हो, धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो, धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा, हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ.
आज आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या अनुषंगाने आज हा आमचा प्रचाराचा दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस आज आम्ही गोठोली गावातील विठ्ठल मंदिरपासून सुरू केलेला आहे. आणि आपण बघत असाल की किती उत्स्फूर्तरित्या या ठिकाणी जे आहे प्रभाग क्रमांक सात मधील जनतेचा आम्हाला प्रतिसाद भेटत आहे. प्रभाग क्रमांक सात शिवसेनेची वचने सात आणि जनतेची साथ हेच घोषवाक्य जे आहे आम्ही घेऊन या निवडणुकीत उतरलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने सात वचने या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांना देतो. ते म्हणजे आरोग्य असेल, पाण्याच्या बाबतीत असेल, मूलभूत सुविधा असतील, मग विरंगुळा केंद्र असतील ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी या ठिकाणी सक्षमी करण्या करण्याकरिता ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या प्रभाग क्रमांक सातच्या अनुषंगाने जे आहे मी निवडून आल्यानंतर चारही उमेदवार अनिता मानवतकर असतील, मंदाकिनी म्हात्रे असतील, चैताली भावेश पाटील असतील, मग मी स्वतः या ठिकाणी प्रभाग क्रमांक सात मधल्या सर्व जनतेला या ठिकाणी वचन देतो की जे आम्ही कटिबद्ध जे आहे असणार आहोत. आणि म्हणून मी सर्व प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांना, मतदारांना आवाहन करतो की येत्या पंधरा तारखेला जे आहे धनुष्यबाणवर बटन दाबून मोठ्या संख्येने आम्हाला विजयी. धन्यवाद.